पाच सुटला आणि पाचचा रणसंग्राम चालू झाला. कोणाच्या नसीबी पाचव्या सीमेतला गुलाल आहे, कारण गुलाल म्हणलं की नसीब आणि नसीब म्हणलं की बैल नसीब घडवतात. अतिशय सुंदर फॉर्च्युनर आणि ट्रॅक्टरचे मालक निर्वाद वर्चस्व पटकवलं. ज्या बैलाने एका दिवसात लखपतीचा मान मालकाला दिला, एकानं फॉर्च्युनर घरी आणली आणि एकानं मोठा ट्रॅक्टर घरी आणला, असा साज दोघांचा या मैदानात फायनल साठी पात्र ठरला. सेमी फायनल पाचचा निकाल, सेमी फायनल पाचचा निकाल. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरी शेठ भडके, बडे बाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं आणि त्यावरती बसला दिलीप ड्रायव्हर शिरस स्वस्तिकरांचं हार्दिक.